मला जेव्हा ही भूमिका विचारण्यात आली, खरं तर मी आधी ह्याच्या आधी खूप सिरियल्समध्ये मुलीचे बाबा असंच काम केलेलं आहे. तर ह्या वेळेला मी थोडंसं नको करूयात असं म्हणत होतो. त्यांना खूप आनंद होतो, कारण त्यांना असंच वाटतं की अरे बाबा घरी पण ह्याच पद्धतीचे आहेत आणि इथे सुद्धा. आम्ही जेव्हा सिरियलमध्ये घरापासून लांब राहतो, हे सगळं करत असतो, तर त्यांच्या पाठिंब्यावरच आम्ही जगतोय, म्हणजे खरं सांगायचं तर.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे सुप्रसिद्ध किंवा फेमस बा, पारूचे बा, जे फार आवडत आहेत प्रेक्षकांना.
हं, हं.
सो अतुल सर, कसे आहात सगळ्यात आधी?
छान, मस्त.
बरं, मालिकेला अल्पावधीतच इतका चांगला प्रतिसाद मिळाला, फार गाजते, प्रेक्षकांना आवडते, याबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटतंय, कारण मी सुद्धा जवळजवळ 12 वर्षानंतर मी झी बरोबर काम करतोय. कारण जेव्हा अल्फा marathi होतो तेव्हापासून मी झीशी निगडीत होतो.
हां.
म्हणजे मी भाग्यलक्ष्मी, उंच माझा झोका, राधा ही बावरी, त्याच्यानंतर दिल दोस्ती दुनियादारी ह्या सिरियल केल्यानंतर मग काही काळ दुसरीकडे काम करत होतो आणि 12 वर्षानंतर हा योग आलाय आणि त्याच्यानंतर ही अल्पावधीतच इतकी लोकप्रिय झाल्यामुळे जास्त आनंद होतोय.
अगदीच सर, पण प्रत्येक भूमिका घेताना आपण काहीतरी विचार करत असतो किंवा जेव्हा तुम्हाला विचारणा झाली या भूमिकेसाठी तेव्हा साधारणतः डोक्यात काय विचार सुरू होते की छान आहे भूमिका, म्हणजे या भूमिकेतलं तुम्हाला काय आवडलं पर्सनली?
हो. बेसिकली मी पण 2 मुलींचा बाप आहे. त्यामुळे मला जेव्हा ही भूमिका विचारण्यात आली, खरं तर मी आधी ह्याच्या आधी खूप सिरियल्समध्ये मुलीचे बाबा असंच काम केलेलं आहे. तर ह्या वेळेला मी थोडंसं नको करूयात असं म्हणत होतो.
हां.
पण सुवर्णाताई म्हणून ज्या प्रोड्युसर आहेत एक्झिक्युटिव्ह, त्यांनी मला सांगितलं की म्हणजे बाकीच्या सिरियलप्रमाणे मुलीचं लग्न आल्यानंतर बाप घरी बसलाय असं नाही आहे, हा शेवटपर्यंत जाईल.
हां.
सो मी ही स्वीकारली, पण I am happy, कारण मला पण 2 मुली असल्यामुळे ना मी कुठेतरी रिलेट करतो त्या गोष्टी.
अगदीच, पण तुम्ही म्हणालात की तुम्हाला 2 मुली आहेत, सो त्या जेव्हा तुमचा अभिनय पाहतात किंवा त्या त्या जेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या भूमिकेत पाहतात तेव्हा त्यांच्या काय रिएक्शन्स असतात?
हां, हां. हां. त्यांना खूप आनंद होतो, कारण त्यांना असंच वाटतं की अरे बाबा घरी पण ह्याच पद्धतीचे आहेत आणि इथे सुद्धा. सो मी थोडासा आहे, मी मुलींच्या बाबतीत इमोशनल आहेच आहे जास्त. <chuckles>
अगदीच, पण मालिकेनिमित्त साताऱ्याला राहताय तुम्ही मालिकेसाठी, त्यामुळे मुलींपासून कुटुंबापासून लांब राहताय, सो हे किती आव्हानात्मक आहे पर्सनली सगळं मॅनेज करून आपलं काम करणं?
हो. नाही, आव्हानात्मक आहेच, कारण खरं सांगायचं तर आम्ही जेव्हा सिरियलमध्ये घरापासून लांब राहतो, हे सगळं करत असतो, तर त्यांच्या पाठिंब्यावरच आम्ही जगतोय, म्हणजे खरं सांगायचं तर. सो सकाळ संध्याकाळ फोन होतात, आम्ही कायम मिस करतच असतो त्यांना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 मुली, बायको यांचा प्रचंड पाठिंबा असल्यामुळे मी इथे आहे आणि त्या मला तिकडनं फोनवर सकाळ संध्याकाळ आमचं बोलणं होत असतं. सो I am happy आणि मिस करतो मी त्यांना.
अगदीच. पण मालिकेला ना कलाकार मंडळी ही फार छान लाभली आहे, तगडी अशी स्टारकास्ट आहे आणि कलाकार हे आपली कुटुंबच असतं, दुसरं कुटुंब.
हां, हां. Yes, yes.
So त्यांच्यासोबत तुमचा बॉन्ड कसा झाला आणि तुम्हाला माहीत होतं का की शरयू तुमच्या मुलीचा रोल प्ले करणार आहे? जेव्हा हे कळलं तेव्हा काय रिॲक्शन होतं की अच्छा हे कलाकार असणार आहेत?
हो. नाही, मला अगदीच माझं जेव्हा नाव फायनल झालं तोपर्यंत मला बाकी कोण आर्टिस्ट आहे हे काहीच माहिती नव्हतं. पण जेव्हा आता आमचं शूट सुरू होणार आहे त्यावेळेला मला जेव्हा कळलं तर मला आनंद झाला, कारण याच्या आधी पण मी शरयूबरोबर काम केलेलं आहे. तेव्हा मी तिचा बापच होतो. सो I am happy, कारण तुमचं जर एखादं काय म्हणतात त्याला, तो बॉन्ड जर असेल आधीपासून काम केलेलं, तर ते तुमच्या कॅरेक्टरमधनं आणि तुमच्या अभिनयातनं दिसतं ते.
सो बेसिकली paaru दुसऱ्या मुलीसारखी झाली असं म्हणायला हरकत नाही, तुमच्याच मुलीसारखी.
हो, हो, हो. अगदी, अगदी. म्हणजे माझ्या स्वतःच्या रिअल लाईफच्या 2 मुली आणि ही रिअल लाईफची एक मुलगी, अशी म्हणजे तिसरी मुलगी आहे ही.
अगदीच सर. पण जेव्हापासून मालिका सुरू झाली ना, वेगवेगळे रंजक ट्रॅक्स आम्हाला पाहायला मिळतात आणि आता सुद्धा फार रंजक असा ट्रॅक सुरू आहे.
हां.
बाच्या खातर paaru लग्नाला किंवा साखरपुड्याला तयार होते.
हां, हां.
सो हा जो काही ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल थोडक्यात प्रेक्षकांना काय सांगाल?
खरं तर मी इथे ह्या किर्लोस्कर फॅमिलीचा ड्रायव्हर म्हणून काम करतो. इतकी वर्ष माझी दोन्ही मुलं म्हणजे paaru आणि गणी हे गावातच असतात. पण मलाही असं कुठेतरी वाटत असतं की ते माझ्यापासून लांब आहेत, त्यांना इथं आणायला पाहिजे. पारूही मोठी झाली आहे, तिचंही लग्न करायला पाहिजे. सो त्या दृष्टिकोनातूनच मी इथे घेऊन आलोय त्यांना. आणि आता मुलगा दाखवण्याचा कार्यक्रम ते सगळं आहे. आपली मुलगी आपल्याला सोडून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, ह्याचं थोडंसं दुःख आहे, पण आनंद पण आहे. कारण त्या मारुतीचं असं एक स्वप्न आहे की आपल्या मुलीवर बापापेक्षा जास्त प्रेम करणारा नवरा मुलगा हवा, की जो सुखात ठेवेल. सो बघूयात, म्हणजे एक बाप म्हणून माझी त्या नवऱ्या मुलाकडनं तीच अपेक्षा आहे. सो बघूयात पुढे काय होतंय.
अगदीच. Thank you so much sir, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता paaru या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
आजपर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला सपोर्ट केला आहे, आम्हाला पाठिंबा दिला आहे, आम्हाला उचलून धरलं आहे, याच्याही पुढे तुम्हाला वेगवेगळे छान छान ट्रॅक्स बघायला मिळतील. तर असाच पाठिंबा द्या आणि आमच्यावर प्रेम करत राहा. धन्यवाद.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.